नमस्कार आणि स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं जगात भारीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजही आम्ही आपल्याला एका Jagaat Bhari शहरामध्ये घेऊन आलो आहोत. हे शहर साल्झबाग नदीच्या किनारी वसलेलं आहे. याच शहरामध्ये जगप्रसिद्ध संगीतकार मोझार्टचा जन्म झाला होता. आल्प्सच्या कुशीत वसलेलं हे शहर मिठाच्या व्यापाराने श्रीमंतीस आलं. स्वागत आहे साल्झबर्गमध्ये. साल्झबर्ग हे आकाराने लहान शहर आहे, त्यामुळे आमचा सल्ला असा असेल की तुम्ही पायीच फिरा. पण जर तुम्ही पायी फिरण्याचे इच्छुक नसाल तर नक्कीच एक साल्झबर्गचा डे पास विकत घ्या, ज्यात तुम्हाला बसेस आणि ट्रामचा ॲक्सेस मिळेल. या डे पासची किंमत जवळपास 5 युरो आहे आणि हा तुम्हाला साल्झबर्गच्या सेंट्रल स्टेशन, ज्याला हॉपबानॉफ म्हणतात, इथेही मिळेल. साल्झबर्ग हे तसं आकाराने लहानसं शहर आहे, त्यामुळे आम्ही बसचा पास न घेता पायीच एक्सप्लोअर करायचं ठरवलं आहे. आणि आता आम्ही सिटी सेंटर म्हणजेच ओल्ड टाऊन, ज्याला आल्टस्टाड असंही म्हणतात, तिकडे चालत चाललो आहोत. रस्त्यामध्ये मला असं वाटतं की आम्हाला मिराबेल गार्डन्सही लागतील, तर आम्ही त्यालाही भेट देऊ. तर हा आहे मिराबेल पॅलेस आणि त्यालाच लागून आहेत मिराबेल गार्डन्स. पॅलेसमध्ये जाऊन आम्ही बघू किती सुंदर आहे, पण गार्डनकडून तशी आम्हाला काही विशेष अपेक्षा नाही, कारण सध्या हिवाळ्याचे दिवस आहेत आणि हिवाळ्यामध्ये युरोपमध्ये सगळी झाडं सुकून जातात. तर तुम्हाला गार्डन्स एन्जॉय करायचे असतील तर तुम्ही स्प्रिंग किंवा समर या 2 महिन्यामध्ये इथे येऊ शकता. मिराबेल पॅलेस हा बोरोक शैलीतील एक सुंदर राजवाडा आहे. हा राजवाडा 1606मध्ये प्रिन्स आर्क बिशप याने त्याच्या प्रेयसीसाठी बांधला होता. या राजवाड्यातील मार्बल हॉल खूपच प्रसिद्ध असून तो लग्नासाठी एक लोकप्रिय स्थळ आहे. पॅलेसला लागूनच मिराबेल गार्डन्स आहेत. ते प्रसिद्ध आहेत तेथील रंगीबेरंगी फुलांसाठी. या बागेतील पेगासिस फाउंटन हे आकर्षणाचे केंद्र असून त्याभोवती अनेक चित्रपटांचे प्रसंग चित्रित झाले आहेत. इथे फाउंटनच्या खाली हे जे तळ आहे ते पूर्णपणे फ्रीज झालेलं आहे. साल्झबर्ग शहरामधलं सगळ्यात मोठं आकर्षण ते म्हणजे होएन साल्झबर्ग हा किल्ला. मिराबेल गार्डन्समधून तुम्ही त्याची एक झलक बघू शकता. The sound of music या चित्रपटातील काही प्रसंग देखील इथेच चित्रित करण्यात आले आहेत.
तरीही हिवाळ्याच्या मानाने बऱ्यापैकी हिरवळ इकडे दिसते. गार्डनमध्ये बऱ्यापैकी हिरवळ आहेच. एवढं सुंदर नाही आहे, पण फुकट आहे तर नक्कीच भेट द्या. I am sure summer किंवा स्प्रिंग टाईममध्ये ते आणखीन सुंदर दिसत असेल. सध्या आम्ही आल्टस्टाट म्हणजेच ओल्ड टाऊन, जुनं शहर इथे चालत चाललो आहोत आणि माझ्यासमोर सध्या आहे एक सुंदर ब्रिज, ज्याला लव्ह लॉक ब्रिज असं म्हणतात. तर हा आहे लव्ह लॉक ब्रिज आणि इथून तुम्हाला त्या किल्ल्याचा व्ह्यूही दिसेल आणि ही आहे साल्झबाग नदी. लव्हलॉक ब्रिज, ज्याचे अधिकृत नाव मकार्टस्टेग ब्रिज आहे, तो साल्झाक नदीवर बांधला गेला आहे. जगभरातून येणारी प्रेमी युगुलं आपल्या प्रेमाचं प्रतीक म्हणून त्यांच्या नावाची कुलुपं ह्या पुलावर बांधतात आणि म्हणूनच ह्या पुलाचं नाव आहे लव्हलॉक ब्रिज. ह्या पुलावरून साल्झबर्गच्या ओल्ड टाउनचा सुंदर व्ह्यू मिळतो आणि फोटो काढण्यासाठी देखील ही एक उत्तम जागा आहे. आणि साल्झबर्गच्या सुंदर गल्ल्यांमधून चालत आम्ही पोचलो ते एका घरापाशी. आणि हे आहे जगप्रसिद्ध संगीतकार मोझार्टचं घर. इथेच याचा जन्म झाला होता. आपल्यापैकी बऱ्याच लोकांना हा कोण आहे माहीत नसेल, पण जर तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही तिकीट घेऊन त्याच्या घराला व्हिजिट करू शकता. मोझार्ट हा Austria मधला एक जगप्रसिद्ध संगीतकार होता. त्याने वयाच्या 35व्या वर्षापर्यंत जवळपास 600 म्युझिक कंपोजिशन्स केल्या होत्या. आणि इथे आल्यावर तुम्हाला कळेल की मोझार्टच्या नावाखाली ही लोकं काय काय विकतायत. आणि मोझार्टच्या घराला बाहेरूनच भेट देऊन आम्ही पुढे निघालो. त्यानंतर आम्ही भेट दिली ते एका कॅफेला. या कॅफेचं नाव आहे कॅफे टोमासेली. या कॅफेमध्ये मोझार्ट रोज जात असे, म्हणून आम्ही देखील जायचं ठरवलं. कॉफी शॉप तसं सुंदर आणि प्रशस्त आहे. इथे तुम्हाला बऱ्याच प्रकारचे केक्स मिळतील आणि त्यातलाच एक केक आणि कॉफी घेऊन आम्ही इकडे थोडा टाईम स्पेंड केला. कॉफी आणि केकची चव बरी होती. तेवढं फस्त करून आम्ही मार्गस्थ झालो.
पण एवढ्यावरच आमचं पोट भरलं नाही आणि आम्ही दुपारच्या जेवणाचा बेत आखला आणि त्यासाठी आम्ही निवडलं एक ऑस्ट्रियन रेस्टॉरंट. दुपारच्या जेवणासाठी एक जागा सजेस्ट करतो. हे आहे बॅरनवर्ट रेस्टॉरंट. 1663मध्ये बांधलेलं हे रेस्टॉरंट, जिथे तुम्ही ऑस्ट्रियन कुझिन एन्जॉय करू शकता. आम्हीही तिकडे चाललो आहोत, तर चला आमच्यासोबत. इथे आम्ही ऑर्डर केलं एक क्रिस्पी चिकन सलाड, गुलाश आणि ब्रॅटवुर्स्ट. गुलाश हा हंगेरियन पदार्थ आहे आणि त्याची चव थोडी बहुत आपल्या मटन करीसारखी लागते. क्रिस्पी चिकन सलाड आणि ब्रॅटवुर्स्ट हे दोन्ही पदार्थ टेस्टी होते. हे रेस्टॉरंट अफोर्डेबल आहे आणि जर तुम्ही ऑटम म्हणजे सप्टेंबर ते नोव्हेंबरच्या महिन्यामध्ये येणार असाल तर पंपकिन सूप नक्कीच ट्राय करा. आम्ही आत्ताच पोटभर जेवलो आणि आता एका ब्रिवरीला व्हिजिट करायला चाललो आहे. ह्या ब्रिवरीचं नाव आहे ऑगस्टिनर ब्रॉय आणि मला असं वाटतं की ही साल्झबर्गमधली सगळ्यात जुनी ब्रिवरी आहे. चला भेट द्यायला. त्या तिकडे त्या बिल्डिंगमध्ये आहे बॅरनवर्ट आणि इथून तुम्ही थोडं पुढे चालत आलात की तुम्हाला हे मिळेल ऑगस्टिनर गासं आणि ह्या बिल्डिंगमध्ये आहे ती ब्रिवरी. साल्झबर्गची बिअर संस्कृती ही जर्मनीच्या बवेरिया राज्याशी मिळतीजुळती आहे. या संस्कृतीला हजारो वर्षांची परंपरा आहे. 8व्या शतकापासूनच इकडच्या मॉन्क्स म्हणजे साधूंनी उपवासाच्या काळात अन्नाचा पर्याय म्हणून बिअर तयार करायला सुरुवात केली. हो, तुम्ही बरोबर ऐकताय, आपण साबुदाण्याची खिचडी बनवतो. हळूहळू ही बिअर इकडच्या जीवनाचा एक अविभाज्य भाग झाला. साल्झबर्गमध्ये जुन्या मॉनेस्ट्री म्हणजेच मठांमधून सुरू झालेली ही परंपरा अजूनही टिकून आहे. त्यातलीच ही एक ब्रिवरी ऑगस्टिनर. 1621मध्ये ऑगस्टिनियन साधूंनी स्थापन केलेली ही ब्रिवरी साल्झबर्गमधली सगळ्यात जुनी ब्रिवरी आहे. इथे आजही पारंपरिक पद्धतीने बिअर बनवली जाते आणि वुडन बॅरेल्स म्हणजेच लाकडाच्या पिंपांमध्ये स्टोअर केली जाते. इकडचे बिअर हॉल्स फारच सुंदर आणि प्रशस्त आहेत. ही जागा लोकल्स आणि पर्यटकांमध्ये फार प्रसिद्ध आहे. चला तर एक बिअर घेऊ. इथे सेल्फ सर्व्हिस आहे. पैसे दिलेत की शेल्फवरचा एक बिअर मग उचला आणि तो पाण्यामध्ये विसळून घ्या आणि पुढे चला. इकडे तुम्हाला मिळेल बिअर जी वुडन बॅरलमधूनच सर्व्ह केली जाते. इकडची बिअर फारच रिफ्रेशिंग आहे. ब्रिवरी फारच सुंदर आहे, खूप जुनी आहे आणि आता इथून आम्ही निघतोय. बघूया आता पुढे कुठे जायचं आहे. चला.
आता आम्ही निघालो ते शहराच्या मुख्य आकर्षणाकडे, ते म्हणजे होएन साल्झबर्ग किल्ला. एक गोष्ट ध्यानात असू दे, बॅरनवर्ट रेस्टॉरंट आणि ऑगस्टिनर ब्रुअरी हे ओल्ड टाउनपासून 15 ते 20 मिनिटं चालत आहे. हे ध्यानात ठेवूनच तुमचा दिवस प्लॅन करा. सध्या आम्ही आल्टस्टाट म्हणजेच जुनं शहर ज्याला आपण मराठीत म्हणतो तिथे पोचलो आहोत आणि इकडच्या सुंदर सुंदर छोट्या छोट्या गल्ल्यांमध्ये आम्ही फेऱ्या मारतो आहोत. खूपच सुंदर इमारती आहेत. काही काही इमारती ह्या 9व्या शतकातील देखील आहेत. खूप व्यवस्थित प्रकारे ह्यांनी जतन करून ठेवलं. इथे आलात तर नक्कीच ह्या गल्लीमध्ये फेरफटका मारायला विसरू नका. किल्ल्याकडे चालत जाताना तुम्हाला हा गोल्डन ग्लोब रस्त्यात लागेल. इथे देखील लोक फोटो काढतात. त्याचप्रमाणे रस्त्यात तुम्हाला साल्झबर्ग कॅथेड्रलही लागेल आणि ठिकठिकाणी तुम्हाला ह्या सुंदर घोडागाड्या देखील दिसतील. आणि हे आहे साल्झबर्गचं ओल्ड टाउन स्क्वेअर. ऑलमोस्ट सगळ्याच युरोपियन शहरांना असा एक ओल्ड टाउन असतो, म्हणजे जुनं शहर, आणि त्याच्यामध्ये असतं एक असा स्क्वेअर जिथे यांचा क्रिसमस मार्केट किंवा आणखीन काही फेस्टिवल असतील तर ते इथे सेलिब्रेट केली जातात. तर हा आहे त्यांचा ओल्ड टाउन स्क्वेअर. आणि हेच आहे ते मोठं चर्च जे ओल्ड टाउन स्क्वेअरवर आहे. ह्याला म्हणतात साल्झबर्ग कॅथेड्रल. आतमध्ये जायला तिकीट आहे, त्यामुळे आम्ही आत नाही जाणार आहोत. त्याऐवजी आम्ही आता चाललो आहोत ते किल्ल्यावर. किल्ल्यावर तुम्ही पायी किंवा फेनिक्युलरनेही जाऊ शकता. फेनिक्युलर म्हणजे छोटी ट्रेन आणि त्याचे तुम्हाला पैसे मोजावे लागतात. इथे बऱ्याच प्रकारचे तिकीट्स उपलब्ध आहेत. त्यातलंच एक 14.5 युरोचं तिकीट घेऊन तुम्ही फेनिक्युलरने किल्ल्यावर जाऊ येऊ शकता आणि किल्ल्याच्या आतला बराच भाग बघू शकता. चला तर किल्ल्यावर जाऊया. आणि ही आहे फेनिक्युलर. आमचा सल्ला असा असेल की फेनिक्युलरच्या सगळ्यात खालच्या बाजूला उभं राहा, जेणेकरून तुम्हाला सुंदर व्ह्यू दिसेल. आणि हा आहे साल्झबर्गचा सुंदर व्ह्यू फेनिक्युलरमधून. अगदी 1 मिनिटात तुम्ही किल्ल्यावर पोहोचाल. आणि किल्ल्यावर पोहोचल्यावरही तुम्हाला या शहराचा आणखी एक नेत्रदीपक व्ह्यू मिळतो. युरोपमधली बरीचशी शहरं ही मध्यकाळापासून अस्तित्वात आहेत.
कधी कधी मनात असा विचार येतो, जेव्हा आपण 21व्या शतकात या शहरांना भेट देतो आणि त्याच्या सुंदरतेमध्ये हरवून जातो, विचार करा 14व्या आणि 15व्या शतकातील लोक एवढी सुंदरता बघून किती हरपून जात असतील, किंवा त्यांच्यासाठी हे नॉर्मल असेल. असो, आपण पुढे जाऊया. या किल्ल्याचे बांधकाम 1077 साली सुरू झाले होते आणि पुढे 15व्या आणि 16व्या शतकामध्ये मोठे बदल आणि विस्तार करण्यात आला. मुख्यतः राजकीय ताकद दाखवण्यासाठी आणि शहराच्या संरक्षणासाठी हा किल्ला बांधला होता. आज हा किल्ला युरोपमधल्या सर्वात मोठ्या आणि सर्वात चांगल्या स्थितीत असणाऱ्या किल्ल्यांपैकी एक आहे. ह्या किल्ल्यामध्ये बरीच संग्रहालयं आहेत आणि त्यातलंच हे एक मॅरिनेट म्युझियम. या म्युझियममध्ये पारंपरिक कठपुतळ्या, त्यांचे कपडे आणि ते वापरण्याचे सादरीकरण केले आहे. हा आहे किल्ल्याचा मध्यवर्ती भाग. इथून पुढे आम्ही गेलो रेनर रेजिमेंट म्युझियममध्ये. इथे तुम्हाला युद्धकाळातील हत्यारं, युनिफॉर्म आणि कम्युनिकेशन डिव्हायसेस बघायला मिळतील. इंटरेस्टिंग आहे. तसंच इकडे एक छोटं चॅपल आहे. चॅपल म्हणजे प्रार्थना करायची जागा. त्याचप्रमाणे तुम्हाला इकडे आर्कबिशपच्या जीवनशैलीचे दर्शन घडवणाऱ्या खोल्या, फर्निचर, चित्रकला आणि हस्तकला इत्यादी बघायला मिळेल. किल्ल्याच्या काही भागांमध्ये ध्वनी प्रदर्शन आणि व्हिडिओ गाईड्सच्या माध्यमातून इतिहास समजावून सांगितला जातो. आणि शेवटी तुम्ही किल्ल्याच्या सर्वात उंच बुरुजावर जाता आणि तिथून मिळतो तुम्हाला साल्झबर्गचा चौफेर व्ह्यू. हा किल्ला बघायला जवळपास 2 तास लागतात. किल्ला संपूर्ण बघून झाल्यावर लगेचच पायथ्याशी जाऊ नका. फेनिक्युलरला मध्येच एक स्टॉप आहे. तिथे उतरून रिश्टर होयच्या दिशेने चालत चला. वाट फार सुंदर आहे आणि वाटेत किल्ल्यासारखी दिसणारी सुंदर घरं देखील आहेत. मी जस्ट साल्झबर्ग किल्ल्याला भेट देऊन आलो. पाठीमागे त्या तिकडे आहे तो साल्झबर्ग किल्ला आहे. तिथून चालत चालत आम्ही ह्या जागी आलो आहे. ह्या जागेचं नाव आहे रिश्टर होय. इथूनही तुम्हाला सुंदर व्ह्यू मिळतो. पाठीमागे आल्प्स पर्वतरांग आहे. जर तुम्ही साल्झबर्गला आलात तर ह्या किल्ल्याला भेट द्यायला विसरू नका. हा किल्ला खूप व्यवस्थित प्रकारे जतन करून ठेवला आहे आणि प्लस पॉईंट म्हणजे ह्याच्यावरून दिसणारा जो व्ह्यू आहे, अमेझिंग.
तर आम्ही आमची ही साल्झबर्गची डे ट्रिप इकडेच संपवतो आहोत. एका दिवसात जास्तीत जास्त एवढ्याच जागा करता येतील. जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि आमच्या चॅनललाही सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.